ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मराठ्यांनो अखेरच्या लढाईसाठी तयार रहा, घराघरातून गाडी काढा. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील. शिरोळात मोठी गर्दी. मराठ्यांनो आता नाही तर कधीच नाही. एकी टिकवा, घराघरातनं गाड्या काढा. 29 ऑगस्टला मुंबईत पोहोचा. शिरोळ तालुक्याची एकजूट कायम ठेवा. मराठे मुंबईला येणार आहेत हे शिरोळ तालुक्यानं दाखवून द्यावं, असं आवाहन मराठा योद्धा मराठा हृदय सम्राट मनोज जरांगे पाटील यांनी केलं आहे.
मराठ्यांचा श्वास मराठा आरक्षण मागणीचे प्रमुख मनोज जरांगे पाटील गुरुवारी सायंकाळी मावळत्या सूर्याच्या साक्षीने शिरोळच्या छत्रपती शिवाजी तख्त येथे दाखल झाले. छत्रपती ताराराणी यांच्या गादीचं त्यांनी दर्शन घेतलं. एक मराठा लाख मराठा अशा घोषणा दिल्या गेल्या. बैठकीचं आयोजन आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजी चुडमुंगे, श्रीमंत राकेश जगदाळे सरकार, धनाजी पाटील नर्देकर, सागर धनवडे आदी प्रमुखांनी केलं होतं. आमचे प्रतिनिधी महेश पवार येथे आहेत. काय म्हणतात पाहू मनोज जरांगे पाटील.
जय शिवराय. आपल्या शिरोळ नगरीत आम्ही आल्याच्या नंतर आम्हाला माहिती झालं एवढी मोठं पवित्र जागा आहे, एवढी मोठी राजगादी आहे, इथे महाराणी ताराराणी साहेबांचं जे तख्त आहे. खूप नशीबवान आहे तुम्ही. तुमच्याकडून स्वराज्य मिळत मिळत पुऱ्या महाराष्ट्रासह भारत देशाला मिळालं. अशा पावन नगरीत, या शिरोळ नगरीत आम्हाला बोलवलं, मान सन्मान केला, त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. सगळ्यात महत्त्वाचं, कोल्हापूर जिल्ह्यातली ही पारावरची पहिली बैठक आणि इतके लोक, आत्ताच सांगितलंय मी या म्हणून, आणि इतक्या वेळात जर एवढे जमतेत म्हणल्यावर मुंबई 100% जाम होणार याच्यात काही शंका नाही. एका पूर्वीचे म्हणे एका भाताच्या शेतावरून लक्षात येतं काय होणार आहे. तसं कोल्हापूरच्या जिल्ह्यातली ही शिरोळची पहिली बैठक म्हणजेच कोल्हापूरच्या एका गावात जर इतकी तुडुंब गर्दी होणार असली तर कोल्हापूरच्या गावागावातून मराठा समाजानेही निघावं असं आव्हान मी आजच या शिरोळमधून करतो. शेवटी एक गोष्ट सगळेजण लक्षात ठेवा, अंतिम ध्येय आपलं लेकरं बाळ, आपले पोरं सोरं मोठं करणं आपली जबाबदारी. शेवटी युग बदलत चाललं तसे तसे लोकांचे विचार बदलत चालले, त्यामुळं आपल्याला आपले लेकरं बाळ मोठं करणं खूप गरज आहे.
लेकरं बाळं सगळे मोठं करण्यासाठी तुमच्याकडे शेती आहे, तुमच्याकडे असं म्हणलं जातं की ग्रीन बेल्ट आहे तुमचा सगळा. जरी तुम्ही मोठे असला, श्रीमंत जरी असला तरी लेकरं बाळं जर तुमचे अधिकारी झाले, लाल दिवे जर तुमच्या दारात यायला लागले तर तुमची शान प्रतिष्ठा वाढणार हे लक्षात ठेवा. आजकाल शिक्षण करणं खूप अवघड झालंय, शिक्षण खूप महाग झालंय. त्यामुळे आरक्षण असल्यामुळं आपल्याला सवलती शिक्षणात मिळणार आहेत आणि नोकरीमध्ये सुद्धा आपले पोरं आरक्षणामुळे जाणार आहेत. आरक्षण ही एक खूप मोठी गोष्ट आहे, ही अगोदर तुम्ही सगळेजण समजून घ्या. तुमची जेवढी प्रॉपर्टी आहे त्या प्रॉपर्टीच्या किमती, त्या किमतीच्या ताकदीतकं एकटा कुणबीचा कागद आहे. कारण तुम्ही हजारो करोड रुपये जरी खर्च केले, 1 करोड रुपये शिक्षणाला 2 करोड रुपये जरी खर्च केले आणि जर एका टक्क्यावर हुकलं तर तुमच्या 2 करोड रुपयाला काही किंमत राहत नाही. कुणबीच्या कागदपत्राला खूप किंमत हे लक्षात ठेवा. म्हणून मी या शिरोळमधल्या नगरीत सांगतो, हे आमच्या इकडे एक माजी मंत्री आहे आणि त्या माजी मंत्र्यांना त्याची कथा सांगितली. त्यांचं परीक्षा झाल्याच्या नंतर पोराची 2% त्यांचं पोरगं हुकलं गेलं आणि त्याच्यानंतर 6 महिन्यांनी परीक्षा झाल्यावर त्यांचं कुणबी प्रमाणपत्र निघालं. त्यांनी ते मार्क जोडले तर त्यांच्याजवळ 8 मार्क शिल्लक राहिले. ते अंतरवालीला आले आणि त्यांनी सांगितलं, हेच प्रमाणपत्र जर 6 महिने आधी निघालं असतं तर माझं लहान पोरगं कलेक्टर झालं असतं. म्हणजे मराठा समाजाने ही गोष्ट समजून घ्या, श्रीमंती आणि गरिबी याच्यात दरी ठेवू नका. कारण आरक्षण हे श्रीमंताला पण लागतं आणि गरिबांना पण लागतं. हे जिवंत उदाहरण आहे. तुम्ही किती करोड घाला त्याला काही अर्थ नाही. आरक्षण नसेल तर तुमच्या स्टेटस प्रमाणे, तुमच्या प्रतिष्ठेप्रमाणे तुम्हाला पोरं शिकावं लागणार आहे. श्रीमंत मराठा असेल तर त्याच्या ताकदीप्रमाणे, त्याच्या प्रतिष्ठेप्रमाणे, त्याच्या स्टेटसप्रमाणे त्याला पोरं शिकावं लागणार आहे. तहसीलदार होईल, कलेक्टर होईल, SP होईल, त्यांचे पोरं IAS IPS दर्जाचे अधिकारी होतील, गरिबाचे पण होतील. म्हणून श्रीमंतीवरती लेकरं सुधारणार नाहीयेत. आणि आता पहिल्यासारखं येऊ राहिलं नाही, आता सगळं ऑनलाईन झालंय. तुम्ही पैसे घालताल परंतु नोकरीला आरक्षणाशिवाय पर्याय नाहीये, समजून घ्या. आपल्यात भेद केले, खूप भेद केले. तुम्हाला सुद्धा अगोदर मराठवाड्यात सांगितलं होतं, पंजाबराव देशमुख साहेबांनी का आरक्षण घ्या. त्यावेळेस आमच्या मराठवाड्याच्या डोक्यात उलट घातलेलं होतं, त्याच्यामुळं त्यावेळेस लोकांनी नाकारलं आणि त्यांच्याच घरावर दगड घेऊन गेले लोकांना आरक्षण घेऊ म्हणून नको म्हणे इथून पुढं. आजची परिस्थिती तशीच पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा म्हणलं जाते. आम्ही खूप सदनी आहेत, आम्ही प्रतिष्ठित आहेत, आमचा ग्रीन बेल्ट आहे, आम्हाला आरक्षणाची गरज नाही. वेळ आल्यावर हातातून गेलेले असणार आहे.
इकडं म्हणजे गुंठा मंत्री आहे, मग काय आपण वावर इकायसाठी घेतलेत का? एक गुंठा सुद्धा, इंचभर माती सुद्धा मराठ्यांनी इकायची नाही. पोरांना आरक्षण मिळवून द्यायचं, तुमच्याकडे असणारी शेती प्लस तुमच्या घरात येणारा लाखो रुपये पगार, तुमची उंची वाढणार आहे, तुमची प्रतिष्ठा वाढणार आहे, तुमची शान वाढणार आहे. जितका पैसा आहे त्याच्या दुप्पट होईल, तो संपला नाही पाहिजे. कमी विचार करायचं बंद करा. आमचा आई ते दोन पिढ्याला पुरणार नाही, दोन पिढ्याला पुरणार नाही मग काय नसून टाकायचं का त्याला? ते दुप्पट कसं होईल, आपली प्रतिष्ठा कशी वाढेल हे बघायचंय. नसतं आपल्या लोकांना सहज बोललं जातं, खूप प्रॉपर्टी त्याच्याकडं, चार पिढ्या बसून खात्या. अरे पण तुझ्या घरात बी एखादा अधिकारी झाला, लाल दिवा आला, का वाईट आहे का? शान वाढल ना, कॉलर टाईट करून सांगताल की माझा पोरगा अधिकारी आहे, माझी पोरगी अधिकारी आहे. म्हणून आरक्षण खूप गरजेचं आहे. याच्याशी 96 कुळी, 92 कुळी, 11 12 काय याच्याशी संबंध नाही. मग रोटी बिटी व्यवहार तुम्हाला जेव करायचा तेव करा. 96चे 96 संघ करतील, 92चे 92 संघ करतील, 11चे 11 संघ करतील. कारण ओबीसीत 513 जाती आहेत. मला आठवड्यात माहिती मिळाली या 513 झाल्यात म्हणून, कवा घातल्यात कोणाला माहिती. मग ते काय एकमेकाशी व्यवहार करतात का रोटी बिटी व्यवहार? ते ज्यांच्या त्यांच्याशीच करतात. त्यामुळे आपल्यात भेद घालून दिला, आम्ही मोठे तुम्ही लहान, आरक्षणाचा त्याच्याशी काही संबंध नाही. म्हणून आरक्षण आपल्याला कुठल्या परिस्थितीत 19 ऑगस्टला मिळवायचं. आणि तुम्हाला मी शब्द दिला होता, माझ्या पद्धतीनं शांत राहून, काही गेम करून, मार्ग थांबवून, काही वेळेस पुढे जाऊन, असं करता करता तरी पण 58 लाख लोक नोंदी आतापर्यंत निघाल्या, तर 3.25 करोड मराठा आरक्षण गेले. 3 ते 3.25 करोड मराठा आतापर्यंत आरक्षण गेले. यांची सगळ्यांची इच्छा होती मराठ्यांना ओबीसी येऊ द्यायचं नाही, आपण तर घातले. तुमच्या शिरोळमध्ये नोंदी सापडल्या नाहीत असंही म्हणणं आहे. सगळं सापडून तुम्ही काही काळजी करू नका, मी आहे कशाला फुटलो का? तुमचं वाटलं का होणार? तुमचं वाटलं कधी होणार? मी फुटल्यावर, मी मॅनेज झालो फुटलो तर. मी फुटलो का? मॅनेज झालो का? मी आहे तसाच आहे, मला चालता उठता सुद्धा येत नाही, एवढी शरीरात वेदना आहे उपोषणाला. मी फुटत नाही तर मराठ्यांनी टेन्शन घ्यायचं काम नाही. आणि मी मरूस तर फुटत नाही, या मंदिरात शब्द आहे माझा तुम्हाला. मराठ्यांच्या लेकराला मोठं केल्याशिवाय मी मागं सरकत नाही. तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही, फक्त समजून घ्या. ओबीसी आरक्षण हा खूप मोठा विषय, लवकर मिळू देत नाहीत म्हणून जरा टप्प्यात जायला लागला. एवढंच फक्त समजून घेत जा. खूप पोट दुखते मराठ्यांचे पोरं. कालच्या भरतीत महावितरणच्या 750 पोरं गेलेत आपले.
खूप भरत्यामध्ये पोरं जाणार आहेत आता, आणि ते त्यांचं खूप पोट दुखतं म्हणून जरा दमाने चालू आहे, टप्प्याटप्प्यात घेतोय पण टिकणार देतोय. ते उडणार आहे जाणार आहे या भानगडीत नाही. तुमचं राजश्री शाहू महाराजांच्या संस्थांचं, सातारा संस्थांचं गॅजेटियर सुद्धा मी घ्यायला लावा लागलो. आणि अभ्यासकांचं म्हणणं असं आहे, मी नाही म्हणत, मला माहित नाही, मी अभ्यास अभ्यास करीत नसतो, आपलं तळक असतं येती लगेच घोड्याला येत बसतो, आपलं क्लिअर आहे. कारण माझ्या मराठीत वाटलं झालं मी सोडित नसतो सरकारला फिरकारला कोणच्या, आपलं सरळ सरळ काम आहे. अभ्यासकांचं म्हणणं आहे हैदराबादच्या गॅजेटियरमध्ये मराठवाड्यातला एकही माणूस राहत नाही, सातारा संस्थांमध्ये पश्चिम महाराष्ट्रातला एक बी माणूस राहत नाही एवढ्या नोंदीत, असं अभ्यासकाचं म्हणणं आहे. आणि बॉम्बे गव्हर्नमेंटच्या गॅजेटियरमध्ये सुद्धा तिन्ही गॅजेटर शिंदे समितीने घेतले आहेत, आता अहवाल देणार आहे शिंदे समिती. अहवाल दिला आणि एकदा अंमलबजावणी झाली की आपण सगळे आरक्षणात गेलो, संपला विषय. आणि 58 लाख नोंदी मिळाल्या, त्याचा अहवाल सरकारने स्वीकारला. मराठा आणि कुणबी एक आहे हे सुद्धा 29 ऑगस्टला आपण GR काढायला लावणार आहे अंमलबजावणीसह. सगळ्या सोन्याची अंमलबजावणी घेणार आहे, काही होत नाही. फक्त एवढीच विनंती या पवित्र जागेतून तुम्हाला इथं बसलेल्या सगळ्याला, आजपासून कोल्हापूर जिल्हा पिंजून काढायला सुरुवात करा. एक घर एक गाडी पाहिजे मला. आरक्षण द्यायची जबाबदारी माझी, यायची जबाबदारी तुमची. एक घर एक गाडी असंच नियोजन पाहिजे मला. तुम्ही म्हणता ना असं जमणार नाही, तसंच जमणार. एक घर एक गाडीमध्ये ज्याच्याकडे फोर व्हीलर गाडी आहे, मोठी गाडी आहे, त्याने गाडी घ्यायची आणि मुंबईला यायची. ज्याच्याकडे मोटरसायकल आहे त्या मराठ्याने मोटरसायकल सुरू करायची आणि मुंबईला यायची. कोणाकडे ट्रॅक्टर आहे, टेम्पो आहे, रिक्षे आहेत, सगळे सुरू करायचे मुंबईला यायचे. फक्त एक दिवस तुम्ही 29 ऑगस्टला सगळे मराठी मुंबईला, मग तुम्ही तुमच्या कामाला माघारी या. मी बघतो सरकार कसं काय आरक्षण देत नाही. फक्त चारही बाजूला एवढ्या वेळेस मुंबईत घुसा, मराठ्यांच्या डोक्यावर आरक्षण देऊन विजयाचा गुलाल फेकायचा म्हणजे फेकायचा 29 ऑगस्टला. जे होईल ते होईल, मागं हटायचं नाही. आता मी बी माघारी येत नसतो, आता मी कदरून गेलो माघारी येऊन येऊन पुढे जाऊ. आणि त्यांना सांगितलं मी नाही बाय, आता तुमचा माझा विषय संपला स्पष्ट, मला अंमलबजावण्या पाहिजे. ते लागलेत कामाला. महाराष्ट्रात आरक्षण पाहिजे, बैठक गोव्यात सुरू आहे आता मला आता कळालं मीडियाच्या बांधवाकडून गोव्यात बैठक सुरू आहे, आरक्षण पाहिजे महाराष्ट्रातल्या मराठ्याला, आणि मराठ्याची तिकडे बैठक सुरू केली गोव्यात. काय समुद्रात उड्या हाणते का काय तिकडे होणार नाही, हे का उलट्या खोपडीची. आणि परत म्हणजे मग शाकून देतो, मग याच्यामुळे देतो, म्हणजे इकडे तिकडे बोली देत. म्हणजे घालमेल सरकारमध्ये सुरू झाली, त्यांच्या चलबिचल सुरू झाली. मराठी जर इतके मुंबईला आले, कारण आज खूप सांगली जिल्ह्याने सिद्ध केलंय. सांगली जिल्ह्यात आमच्याकडे तिकडं म्हणलं जातं, कोल्हापूरबद्दल नाही, साताऱ्याबद्दल नाही, सोलापूरबद्दल नाही, पुण्याबद्दल नाही, पण सांगलीबद्दल म्हणलं जातं तिथला मराठा लवकर एक येत नाही. सकाळी 10 वाजल्यापासून उभं होतो मी, 4:30 वाजता इतके लोक होते सांगली जिल्ह्यातले. आता सांगली जिल्ह्यात जर इतके येतात म्हणल्यावर महाराष्ट्रातले जिल्हे तर इतके आग्या उठल्यावरच निघणार आहेत आता मुंबईकडे.
सांगली जिल्ह्यानं ठरवलं की एक घर एक गाडी आम्ही काढणार. माझं म्हणणं आहे आपण आपल्याच गाड्या काढा, डॉक्टरांच्या, वकिलांच्या गाड्या, राजकारणी मराठीच्या गाड्या, त्या मास्तराच्या गाड्या, आपण आपल्या सगळ्या गाड्या काढा. हे काय करतात घरी, हे डॉक्टर, शिक्षक, वकील हे गाड्या झाकून ठेवतात घरी, कावळे हागू नये म्हणून उघडून अशी एवढ्यावर बाहेर काढायच्या, पुऱ्या गाड्या बाहेर काढा तुम्ही. लेकरा बाळाचं आयुष्याचं कल्याण होईल. चंद्र सूर्य आहे तो आपल्या लेकराचं कल्याण होईल. लेकरा बाळा मोठं करायचं बघा सगळ्याकडून सगळे मिळून. 29 ऑगस्टला 100% फुल ताकद लावा. एवढी जबाबदारी तुमच्या खांद्यावरती. आणि उद्यापासून सगळ्यांना फोन लावा. प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये 1-1 हजार नंबर आहे, त्यातले 500 तर मराठीचे असतील. प्रत्येकाने फोन लावायचा, मुंबईला जा. एवढीच मोहीम हातात घ्या. आणि एक घर एक गाडी, जी गाडी असेल ती मुंबईला या, एवढ्या वेळेस आरक्षण घ्यायचं, आरक्षणाचा विषय संपून टाकायचा. तुम्ही जसं म्हणले तसं शेतीचं, मग मला शेतीच्या मागं लागायचं, कारण आपला धंदा असा आहे, मी लई दिवस लढत नसतो. 75 वर्षापासून लढाई सुरू आहे आरक्षणाची, ताकदीनं लावून धरली 42 वर्षापासून. मी म्हणत असं धोरण नसतं, एका वर्षात 3 कोटी मराठी आरक्षणात घातलेत नाही एकाच वर्षात. आता राहिलेले 29ला पुढे घालणार, एक होणार नाही. आता शेतीच्या प्रश्नाच्या मागं लागलो, एका वर्षात विषय संपेल. शेती मालाला भाव कसा काय नाही, एकाच वर्षात विषय संपून टाकला. 15 वर्षे, 20 वर्षे, 30 वर्षे लढत आहेत, तो 100 माणसं मरत आहेत. 2-3 पिढ्या संपायच्या, काय इतके दिवस लढा असतो इकडं. दणक्यात एकदाच ताणून धरायचं, शेतीमालाला भाव कसं काय नाही, एका वर्षात तुकडा पडला पाहिजे. त्यामुळे ही विषय 29ला संपवायचा. तुम्ही आला तर लढाई जिंकणाऱ्या, मी एकटा काही करू शकत नाही. तुम्ही नाही आले मराठी हरणार. आणि मराठ्याला हरवून द्यायचं म्हटलं तर प्रत्येक घरातल्या माणसाने मुंबईकडे एक दिवस यायचं. सण वार काही बघायचं नाही. सण एक वार आहे, सण डबल येईल, पुन्हा करता येईल मोठा 1000, 50,000, 1 लाख घरात पगार आहे. पण शिक्षण आणि नोकरी गेल्यावर डबल मिळणार नाही, आरक्षण गेलं पुन्हा मिळणार नाही. म्हणून सणवार नंतर करा. आता गणपतीच्या दिवसात आमचा गणपती आम्ही संघ चालले, आम्हाला समुद्रात विसर्जन करायचं, तुमचा तिकडे घ्या ना. सगळ्याचे महाराष्ट्रातले सगळे गणपती यावेळेस विसर्जन समुद्रात करू आपण. आणि ज्यांना इथंच बसवायचे गणपती त्यांनी इथं बसवा, वापस आल्यावर विसर्जन करा. नसता एक दिवस 29ला चला, तिथून आल्याच्या नंतर सगळे कार्यक्रम करा. काहीतरी पर्याय काढावा लागणार आहे, कारण संकट असल्यावर वेळेवर लढायला लई किंमत आहे. वेळ गेल्यावर लढून काही अर्थ नाही. नाही का, एखाद्या थोडं निवडणुकीत पडलं की कार्यकर्ते म्हणतात आणखी थोडं लढलो असतो तर आपला माणूस लय थोड्या मताने पडला.
जर थोडं आणखी झटून राहिलो असतो, गावागावात गेलो असतो, आपला माणूस निवडून आला असता. आता पश्चाताप करून उपयोग आहे, पडल्यावर पडायच्या आधीच मग लढायचं ना थोडं. ज्यावेळेस काम करायचं, ज्यावेळेस लढायचं, मेहनत घ्यायची, त्या टायमाला लिंबा झाडाखाली दारू पित बसला आणि पडल्यावर पश्चाताप करायला लागला. 5 वर्ष आता काय उपयोग नाही. तसं मराठ्यांनी हरल्यावर पश्चाताप करायचा आहे. 29ला पुऱ्या मराठ्यांनी ताकद लावायचं. पुरे मराठी मुंबईला या, एवढीच माझी तुम्हाला सगळ्याला विनंती. 29 ऑगस्टला जगातल्या कोणत्याच तज्ञाला मराठी मोजता आले नाही पाहिजे, इतक्या ताकदीनं मुंबईला चला. धन्यवाद. जय शिवराय.
यावेळी माजी आमदार उल्हासदादा पाटील, जयसिंगपूरचे माजी नगरसेवक सर्जेराव पवार, शक्तिजित गुरव, दीपक शिंदे, दीपक पाटील, अमोल गावडे, नागेश काळे व अन्य प्रमुख उपस्थित होते. मुस्लिम समाजाच्या वतीनं मनोज जरांगे पाटील यांचा सत्कार झाला. उपस्थित महिलांनी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांना राखी बांधली, औक्षण केलं आणि जरांगे पाटील यांना दीर्घायुष्य लाभो असा आशीर्वाद दिला. छत्रपती शिवाजी महाराज चौकात तुडुंब गर्दी होती.